यानंतर एक महत्त्वाची अपडेट येते आहे. Maharashtra Kesari सिकंदर शेखला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. पिस्तूल विक्री प्रकरणी Punjab पोलिसांनी ही कारवाई केली आहे. राजस्थानमधील Papla Gurjar टोळीशी संबंध असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. Papla Gurjar टोळीला शस्त्र पुरवठा करणाऱ्या चार जणांची नावं उघड झाली आहेत. कुटुंबियांशी बोलणं झालं, मात्र ते या प्रकरणावर बोलणार नाहीत. खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्यात आल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. त्यामुळे हे अतिशय गंभीर आणि धक्कादायक प्रकरण सध्या समोर येत आहे. अवैध शस्त्र विक्री प्रकरणामध्ये Punjab पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. Maharashtra Kesari सिकंदर शेखला अटक करण्यात आलेली आहे आणि अवैध शस्त्र तस्करी प्रकरणामध्ये ही अटक झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचं कनेक्शन महाराष्ट्र आणि Punjabमध्ये आहे का असा सवाल देखील उपस्थित झालेला आहे. कुटुंबियांनी मात्र हा आरोप फेटाळून लावला आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Vijay Kesarkar यांच्याकडून. विजय, अतिशय धक्कादायक बातमी आहे, काय नेमके आरोप आहेत, काय प्रकरण आहे?
अगदी बरोबर आहे अमोल, कारण आपण जर बघितलं तर Sikandar Shaikh हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती असलेला पैलवान आहे आणि त्याच्यावर आता अवैध शस्त्र तस्करी केल्याचा आरोप आहे तो लागलेला आहे आणि Punjab पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. कारण जो Papla Gurjar जी टोळी आहे राजस्थानमधील, ही अतिशय प्रसिद्ध टोळी आहे आणि या टोळीला शस्त्र पुरवठा केल्याचा आरोप आहे तो या सिकंदर शेखवर लागलेला आहे. Punjab पोलिसांनी संपूर्ण कारवाई केली आणि या कारवाईच्या दरम्यान चार जणांची नावं आहे ती उघड झाली होती आणि या चार जणांच्या नावामध्ये सिकंदर शेखचा देखील समावेश होता. सिकंदर शेखने अवैधरित्या या ठिकाणी शस्त्र पुरवठा केला आणि या टोळीशी संबंध असल्याचा आरोप देखील Punjab पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळेच आता ही सगळी कारवाई होते.
नक्कीच
मात्र कुटुंबाने हे सगळे आरोप आहेत ते.
निधी, अतिशय धक्कादायक अशी ही कारवाई आहे. याविषयीचे अधिक तपशील आपण तुमच्याकडून अधिक माहिती घेत राहू. तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.